थांबा साहेब, थांबा.
बाळा नांदगावकर
मी व्यवस्थित पकडलेलं
हे असे दोघांचे पकडताय.
चला.
नाही नाही पकडते.
हा,
सर, आज महत्वाची बैठक झाली. अहवाल राज ठाकरे यांच्याकडे केंद्रीय समितीने सादर केलेले आहेत. अहवालात साधारण काय विषय आहेत?
तुम्हाला कल्पना आहे की मध्यंतरी <clears throat> वरळीला आमचा जो काही मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये साहेबांनी अशा प्रकारच्या समित्यांच्या आम्ही नेमणुका करू अशा प्रकारची माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे आता सगळ्या समित्या निर्माण झालेल्या आहेत. त्याच्यात विभागाध्यक्षांची एक केंद्रीय समिती आहे, उपविभागाध्यक्षांची केंद्रीय समिती आहे, शाखाध्यक्षांची केंद्रीय समिती आहे, उपशाखाध्यक्षांची केंद्रीय समिती आहे आणि गटाध्यक्षांची केंद्रीय समिती आहे. आणि माझ्याकडे गटाध्यक्ष केंद्रीय समिती ही माझ्याकडे आहे आणि माझ्या टीमकडे आहे. त्यात माझ्या टीमसोबत अविनाश अभ्यंकर आहेत, रीटा ताई आहेत, सुप्रिया ताई आहेत, शारदा दुनबले आहेत, नंदू चिले आहेत, अवधूत चव्हाण अशी खूप मोठी टीम आहे. साधारण माझी एक पावणे दोनशे दोनशे लोकांची माझी टीम आहे, सगळ्यात मोठी टीम माझी आहे. आणि त्याचा अहवाल देण्यासाठी आमच्या सगळ्या टीममधले जे मेन होते, प्रत्येक लोकसभेला जे मी माणसं दिलेली आहेत ती माणसं आणि त्यांची आता मिटिंग राजसाहेबांकडे होती आणि अत्यंत ग्राउंड लेवलवरचा सखोल अभ्यास केलेला संपूर्ण अहवाल आता साहेबांकडे पहिला राऊंड झाला त्याची दिलेली आम्ही माहिती. आता आमच्या गटाध्यक्ष समितीने दोनशे सत्तावीस मतदारसंघामध्ये गटाध्यक्ष समिती गेलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण अहवाल तयार करून आता पक्षप्रमुखांना दिलेला आहे. आणि माझाही लोकसभा निहाय आता जवळजवळ माझे तीन लोकसभा मतदारसंघ पूर्ण झालेले आहेत. तीन लोकसभा मतदारसंघ माझे राहिले ते आता काही दिवसांमध्ये माझे होऊन जातील आणि मग आणखी तो अहवाल सगळा जाणार आहे. त्याच्यात काही सूचना साहेबांनी केल्या की नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, आणि त्याप्रमाणे सूचना दिल्यानंतर मी आता परत मिटिंग घेतली आणि त्या सूचनांच्या पुढे आणखीन काय करायला पाहिजे यासाठी सुद्धा आता डिस्कशन झालं. आणि तेरा तारखेला पुन्हा या ठिकाणी संध्याकाळी सात वाजल्यापासून माझी एक चार पाच तासाची परत माझ्या केंद्रीय गटाध्यक्ष समितीची लोकसभा निहाय जी दोनशे लोक माझी काम करतायत ग्राउंड लेवलवरती पक्षाची, त्या ग्राउंड लेवलवरती प्रत्येक लोकसभा निहाय वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास माणसं काम करतायत, त्यांच्याबरोबर माझी तेरा तारखेलाही संध्याकाळी बैठक आहे आणि त्याच्यानंतर मग सगळं झाल्यानंतर पूर्ण अहवाल आम्ही सेकंड राऊंडचा देणार.
सर सर एकूण या बैठकीमध्ये मनसेने, जसं आपण म्हणालात की ग्राउंड लेवल लेवलचा सखोल अभ्यास करण्यात आलेला आहे, मनसेनं चाचपणी केलेली आहे का किती ठिकाणी मनसेला अनुकूल परिस्थिती आहे जर मनसे एकला चलोरेला गेली?
मला असं वाटतंय की कसं आहे की हा पहिला राऊंड आमचा आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये जो काही अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासामधून सुद्धा बरेचसे मतदारसंघ सकारात्मक दृष्टिकोनातले मतदारसंघ आम्हाला मिळालेले आहेत. आता दुसरा राऊंड ज्यावेळेला माझ्या दोनशे सत्तावीस मतदारसंघाचा लोकांचा होईल त्याला आणखीन मतदारसंघ उत्तम प्रकारचे आपल्याला मिळू शकतील आणि मग त्याच्यानंतर पक्षप्रमुख ठरवणारच आहेत. नाहीतरी आतापर्यंत तुम्ही जर आमचा इतिहास पाहिलात तर आम्ही एकला चलोरेच्या भूमिकेतच होतो, त्यामुळे ती भूमिका आमची पहिल्यापासूनच आहे. आता पुढे मागे पाहता येईल.
पण एकला चलोरेच्या भूमिकेसाठी मनसे अजूनही कायम आहे की युतीचे प्रस्ताव हे दोन्ही शिवसेनेकडून आलेले आहेत?
नाही, हा कसं आहे, हा विषय सन्माननीय पक्षप्रमुखांच्या अखत्यारीतला विषय असतो की काय भूमिका घ्यावी आणि कशी पक्षाला पुढे वाटचाल करावी, तो पक्षप्रमुखांच्या अखत्यारीत असल्यामुळे त्या विषयावरती सद्यस्थितीत मी बोलणं काही उचित नाही वाटत.
परंतु
पण इतर इतर शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून सध्या मनसे संदर्भात सकारात्मकता असलेली बघायला मिळत आहे, त्याच्यामुळे मनसे नेमकं कोणाबरोबर जाणार आता देखील
नाही, माणसांनी कुठेही कधीही निगेटिव्ह विचार करू नये या मताचा मी माणूस आहे. मी नेहमी येस पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस असल्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा सगळ्याच गोष्टींचा पॉझिटिव्ह विचार करून जावं लागतं. त्याप्रमाणे आमच्या निवडणुकीने आम्हाला काय फायदा होईल आमच्या पक्षाला, आमच्या कार्यकर्त्यांना, त्या दृष्टिकोनातूनच विचार करावा लागतो.
काही
प्रत्येक पक्ष तसा विचार करतो.
परंतु
यापूर्वी दो, दोन वेळा तुम्ही प्रस्ताव घेऊन गेलेलात, आता तिसऱ्यांदा पुन्हा एकदा तुम्ही प्रस्ताव घेऊन जाणार आहात.
मला असं वाटतं की ह्या विषयावरती सद्यस्थितीत कोणती गोष्ट न बोलणं उचित आहे असं मला स्वतःला वाटतंय, कारण तो विषय वरिष्ठांच्या लेवलवरती असल्यामुळे मी वरिष्ठ नाही तर मी फार छोटा कार्यकर्ता आहे आणि छोट्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठांसारखं बोलू नये असं मला वाटतं.
खासदार संजय राऊत असं म्हणतात आहेत की भूतकाळातले गेलेले सगळे विषय आता सोडून भविष्य काळात लाग लागणं गरजेचं आहे.
माझ्या आणि संजय राऊतांची चर्चा होईल त्याला मी उत्तर देईन तुम्हाला.
सर, आज सामनाच्या पहिल्या
मग तुम्ही आणि संजय राऊत तुम्ही आणि संजय राऊत
पहिल्या पानावरती फोटो लाव पाहायला मिळतो.
पानावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा फोटो पाहायला पाहिला मिळतोय, कसं बघता ते या?
मी काय अजून पाहिलेला नाही.
अं, तुम्ही आणि
पर
उद्धव ठाकरे म्हणतात आहेत की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच चांगलं, तेच होईल म्हणतात.
तुम्ही आणि संजय राऊत दोघे बोलणार आहात का?
नाही, मग ते आता मला माहिती नाही ना काय आहे ते.
महाराष्ट्र बोलले ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही बोलत पण.
हो, ते सगळं जरी असलं तरी त्या विषयावरती कोणतंही भाष्य करणं आत्ता तरी मला योग्य वाटत नाही.
तर दो, दोन दशकानंतर खरं तर ठाकरे बंधू एकत्र येण्याची आता चिन्ह दिसत आहेत. मात्र दोन दशकांपूर्वीचं काय सांग बघायचं गेलं, काय कारणं होती नक्की मनसे मनसे स्थापन करण्यासाठी?
कसं तुम्ही किती खोलात गेलात तर त्या बाबतीमध्ये माझ्याकडून तुम्हाला उत्तर सापडणार नाही. त्याचं कारण एवढंच आहे तर तो विषय अद्याप माझ्या अखत्यारीत आलेला नाही. ज्या दिवशी माझ्या हातामध्ये तो विषय येईल व्यवस्थित त्याला मी समोरून तुम्हाला सांगेल किंवा साहेबच स्वतः सांगतील.
वैभव वैभव खेडेकर.
सर, तुम्ही तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये प्रमोशनला ठाकरेंचा विश्वासू असा उल्लेख स्वतःचा केला होता, कारण दोनही ठाकरेंना तुम्ही व्यवस्थित ओळखता, त्यामुळे हा ठाकरेंचा विश्वासू आता पुन्हा एकदा युतीसाठी पुढे पाऊल टाकणार का?
शिवसेना सोडण्यामागे काय कारण होती नक्की?
मला असं वाटतं की तुम्ही वारंवार खोदून खोदून मला तेवढ्यासाठी तिथं बोलवले त्याची मला कल्पना होती आणि म्हणून मी येत नव्हतो, पण ठीक आहे, तरी पण तुम्हाला पण काहीतरी आवश्यक असलं पाहिजे म्हणूनच मी मुद्दाम या ठिकाणी आलो. कसं आहे की वरिष्ठ लोकांमध्ये काय चाललंय त्याची मला अजूनही कल्पना नाही आणि समजा असली तर मी तुम्हाला देणार पण नाही ना. हा पण त्याचा भाग महत्वाचा आहे.
नांदगावकर नांदगाव
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी काही गोष्ट घडणार आहे किंवा नाही घडणार त्या विषयावरती जर तरच्या गोष्टीत बोलणं उचित
नांदगावकर साहेब
वरिष्ठ पातळीचं ठीक आहे, मात्र तुम्ही आणि संजय राऊत दोघे बोलणार आहात का?
नाही. मला वाटतं की मी मित्र म्हणून तर आम्ही कधी एकमेकांशी बोलू शकतो, पण पक्ष या विषयावरती माझं काही भाष्य आता होणार नाही.
नांदगावकर साहेब, आज वैभव खेडेकर आणि राज ठाकरे यांची बैठक नियोजित आहे. नेमकं काय निघेल असं वाटतंय? कारण की त्यांची ना
मला कल्पना नाही असेल कदाचित, मला खरंच कल्पना नाही असेल मीटिंग, कारण तो भेटायला त्यांनी वेळ मागितली
सर
नाही, पण त्यांनी समाज माध्यमांवरती जाहीर नाराजी प्रकट केली होती.
असेल. हा, पण ठीक आहे, कार्यकर्ता आहे, पण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं आपल्या कुटुंब प्रमुखाशी बोलावं म्हणून, त्याप्रमाणे ते कुटुंब प्रमुखाशी बोलायला येणार असतील, त्यांच्या मनात काय असेल तर ते बोलून घेतील.
शरद
पण सर, जसं खेडेकर यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय, तसं तुर्डे यांची नाराजी देखील दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल का?
दूर करण्याचा प्रयत्न होईल.
नाही, मी वैभव खेडेकरांशी बोललो, तुर्डेंशीही बोललो. शेवटी कसं आहे की कोणाच्या मनात नेमकं काय असतं आणि काय बोलतात ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे मी आता कसं सांगू तुमच्या मनात नेमकं काय चाललंय ते.
परंतु सर, शरद पवार जे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी एक अनौपचारिक पद्धतीने गप्पा मारताना एक वक्तव्य केलंय की राज ठाकरेंच्या सभेला मोठी गर्दी होते, परंतु मतांमध्ये परिवर्तन होत नाही. उद्धव ठाकरेंचं मतांचं परिवर्तन उद्धव ठाकरेंकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे, असं त्यांचं वक्तव्य त्यांनी केलं.
अनिल
नाही, आता पवार साहेब बोलल्यानंतर पवार साहेबांवर तुम्ही भाष्य करणं उचित आहे का? माझी उंची केवढी, साहेबांची उंची केवढी, तर उंचीचा पण तुम्ही विचार करा ना. मी काही एवढा मोठा माणूस नाही होत, त्यांना जो काय अनुभव आहे त्या अनुभव त्यांना स्वीकारतात ते.
नांदगावकर साहेब, एक प्रश्न असा आहे, मनोमिलनाची चर्चा आहे मनसे आणि सेनेची, तुमच्या मनात काय चाललंय, तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या मनात काय चाललंय तो विषयच येत नाही. त्याचं कारण असं की ज्यावेळेला मी पक्ष प्रमुख एका पक्षाला मला मी वाहून घेतलेलं आहे, तर पक्षप्रमुखांच्या जे मनात असणार तेच माझ्या मनात असणार. मी त्याच्या पलीकडे मला वैयक्तिक मत असू शकत नाही ना. एक पक्षाचं मत हे माझं मत असू शकत.
पण राजसाहेबांचं मन तुम्ही ओळखताय असं म्हटलं जात आहे,
हा, ते ओळखतो जरी, म्हणून मगाशी बोललो ना, मी ओळखत जरी असलो तरी सुद्धा मला जर काही माहीत असेल असं तुमचा अंदाज आहे आणि मला बोलायचं नसेल तर तुम्ही काय करणार सांगा.
पण तुम्ही
तुम्ही उगाच आपलं काहीतरी.
बोलायचं.
तर तुम्हाला ठीक आहे, आता हिंदी झालं.
Thank you thank you sir, thank you.
Nandgaonkar sir.
Anil Anil finish कर, फिनिश कॉर्नरला.